Audio Jungle. Audio Jungle.
Saoner शहर भाजपा उपाध्यक्ष शालिक सदाशिव मोहतुरे.
सर, आपण प्रभाग पाच मधून यावेळी भाजपातर्फे निवडणुकीची दावेदारी करून करून झाले, काय एजेंडा आपला राहील जनतेसमोर जाण्यासाठी?
जनतेसमोर जाण्यासाठी लोकांचे गोरगरिबाचे चांगले कामं, लोकांचे जे वृद्ध पेन्शन आहे त्यांचे भरपूर कामं केले आणि गोरगरिबांना मी हमेशा पेन्शनचे कोणतेही काम राहत त्याच्याबद्दल मी हर लोकांना मी मदत करते. म्हणून माझ्या वार्ड नंबर प्रभाग पाच मध्ये माझे लोक माझे खूप चाहते आहेत.
जसं जनतेसमोर आपण गांधीचे जे सांगितलं आपण त्याप्रमाणे आपण समोर जाणार आहोत. काय वाटते किती जनसंख्या आहे आपल्या प्रभागाची आणि आपण जर उमेदवार राहिले आणि आपण निवडणूक लढून आले, आपण निवडणूक जिंकली तर आपण लोकांसाठी कोणते कोणते काम करणार आहेत आणि काय करणार आहात?
माझ्या प्रभागामध्ये जे काही लोकांची काही जे समस्या आहे, रोड, नाली, जे लोकांना पिण्याचे पाणी, शुद्ध पाणी मिळाले पाहिजे, आपल्या सावनेर शहरामध्ये दवा लोकांच्या दवाखान्यामध्ये जे काही चांगली सोय झाली पाहिजे, जे बी काही गोरगरिबाचे काम आहे मी त्यांच्यासाठी अतिशय मन लावून काम करेन.
जनतेचं म्हणणं आहे की घर टॅक्स हा खूप मोठ्या प्रमाणात इथे सावनेरमध्ये येतो. आता त्या घर टॅक्स कमी करण्यासाठी त्यांना म्हणजे त्यांची बचत करण्यासाठी आपण समोर काय पाऊल राहील?
टॅक्स जे लोकांचे जे वाढले सर ते आता त्याच्याबद्दल की जे जे आता आमदार साहेब आहे ते समोर चालून कमी करायची कोशिश करेन.
जनतेला, आपल्या प्रभागाच्या जनतेला आपला काय आव्हान राहील आणि काय संदेश राहील?
माझ्या प्रभागाच्या जनतेला मी हे संदेश देईन का लोकांचे हर कोणाचे कामं झालेले पाहिजे, कोणाला कोणतेच कामं अडलेले नाही पाहिजे, तर त्यासाठी मी हमेशा लोकांच्या सोबत मदत करण्यास तयार आहे.
लाडकी बहीण योजना अंतर्गत आपण लाडकी बहिणींना किती लाडकी बहिणींना आपण योजनेचा लाभ करून दिला?
लाडकी बहीण योजनेला भरपूर त्यांना जो लाभ भरपूर लोकांना मिळालेला आहे. आता काही काही लोकांनी काय केलं सर का एका राशन कार्डवर दोन दोन चार चार नावं टाकले, त्या त्या लोकांचे नावं बदले, कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे त्यांनी फॉर्म भरला, त्यांच्यापाशी कोणाची फोर व्हीलर आहे त्यांना पण भरले. आता त्या तशा लोकांचे जे अपात्र होत आहे अशा लोकांचे फॉर्म रिजेक्ट होत आहे सर.
तर सात हजार जे महिला आहेत ते महिला असं म्हणत आहेत की त्यांचे नाव कटले, यावेळी आम्ही निवडणुकीत भाजपाला वोट देऊ नाही, त्यावर काय सांगाल?
आता सर कसं आहे, त्यांचं जे आहे त्यांनी जे गलत तरीकेने जे फॉर्म भरलेले आहे त्यांचे नाव कटले म्हणून ते कसे म्हणत आहे.
याकडे टोटली आहे.
गरीब लोकांचं सर असे आहे का त्यांनी जसं आता गोरगरिबाचं एकच राशन कार्ड आहे एका कुटुंबावर आणि त्यांनी म्हणजे जसं राशन कार्ड आपलं थोडंसं वेगळं बनवायला पाहिजे, त्यावेळेस त्यांनी बनवलं नाही. आता एकाच फॅमिलीचे जे म्हणजे अं, तीन अं, पाच पाच सहा सहा लेडीजचे नाव आहे, तर त्यांचे काही एकाच राशन कार्डामध्ये त्याचे ना- नाव पडलं सर. म्हणजे एका किंवा दोन व्यक्तीला अं, अं, योजना ही मिळत होती, तर त्या योजनेमध्ये लोकांना पाच पाच चार चार लोकांना असा लाभ घेतलेला आहे.
Audio Jungle. Audio Jungle.